तर बघा आता बारा वाजलेत आणि बारा वाजता आणि कालचा मी राखीचा पण ब्लॉग घेतलाय बघा. रात्री आम्ही दहा वाजता राखी बांधली. तर म्हणलं बांधून घ्यावं राखी. तसं रात्रीच मी भाऊंना राखी बांधली आणि म्हणलं भाऊजींना पण बांधावा. तर भाऊजी म्हणलं नको, तर मी उद्या बांध म्हणले <laughs> राखी बांधायची. तर तर जायचे बघा ताईंना ड्रेस आणायला. आणि माझं झालंय स्वयंपाक, किती कामं झालेत सगळे, फगच राहिले बघा धुणं. आज धुणं जास्त आहे, टब भरून कपडे तर. आणि ताई आणि भाऊ गेलेत बघा खाली आणि आपा पण गेलेत, आत्या बसलेत जेवण करत, मला पण जेवण करायचंय. तर म्हणलं पटक्यास अगोदर चॅनलला ब्लॉग अपलोडला लावत आणि तुमच्यापर्यंत टाकावं म्हणलं. मी काय करत काय माहिती. तर मी आज घेणार आहे ब्लॉग. आज कोण कोण आहे कोण कोण नाही आमच्या घरी ते सगळे दाखवणार तुम्हाला, नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवते. तर आता मी जेवायला केली गावरीची शेंग आणि काय शापूची भाजी आणि चपात्या आणि बाजरीच्या भाकरी. आणि बघा मी दळण केलेलं जे होतं, दळण माझ्या ध्यानातच नाही दळून आणायचं काल. नेमकं रात्री मी स्वयंपाकाला गेली, सगळी अचानक सगळीच आली आणि मला नेमकं ध्यानातच नाही. दळण करून ठेवलं मी, फक्त दळायला द्यायचं आहे गिरणीत, ती सांगायचं आपणला ध्यानातच नाही दळण आणा. रात्री स्वयंपाकाला गेली, रात्री बघते तर पीठच नाही भाकरीला, भाकरीचं एकच भाकरीचं पीठ होतं. तर पीठ काय करावं काय करावं काय कळना मला. मग मी प्रियंका ताईंना पीठ मागितलं, मग प्रियंका ताईंना दिलं. नंतर भाकरी केल्या, सात भाकरी केल्या, फुलवऱ्याची भाजी केली रात्री आणि भात बनवला खायला. त्यातलं बी भात पण शिल्लक आहे, रात्रीचं थोडंसं कालवण बी आहे आणि भाकरी तर लय आहेत. इतकं शिळं राहतंय ना, लय राहतंय आणि काय करावं ते बी कळत नाही. तर असं आल्या म्हणजे मी देते बरं का, पण मागायला आले तर मग देते त्यांना खायला येते, मग ती खात्यात. उलटं टाकून देण्यापेक्षा ती कोणाच्या मुखात गेलं तर चांगले ना. मग आले की मी देते बघा, येतात मागं मावशे काय असलं तर दिग खायला येते, मग मी देते बघा. शिळं असू ताजं असू तरी देते मी, मागायला आले ना दारात असं लावत नाही, मागायला देते काय का होईना त्यांना. तर घेतलाय मी इकडं टब भरून धुणं धुवायला आणि एका टपात घातले निर्म्यात धुणं. तर चला, तर मामींचा फोन आलता बघा, कोंडीजाच्या मामीचा. तर इथं कोंडीजाचा दादा आणि त्यांच्या मिसेस, त्यांची दोन लेकरं आणि काशी मामीची मुलगी. तर आता ती आलेत, आप्पा गेलेत आणायला. तर मी आल्यानंतर ब्लॉग घेते त्यांचा पण आणि ताईंना पण. बघू आपण सगळ्यांची चार चार शब्द सगळ्यांचे ऐकू. बाहेरचं गेट उघडच आहे, गेट लावती आणि घरात जाते जेवायला. आणि राखी ती बांधलेला पिवळीकडे रात्री मोबाईल होता, तिने काही मोबाईलच दिला नाही ब्लॉग घ्यायला. मग मी ताईंकडनं घेतलं राखीचं. आणि भाऊ तर डेंगरमध्ये उड्याच मारत होतं. आणि ह्या फुलांनी इतका वैताग दिलाय ना, लय वैताग दिलाय, सारखी या झाडाची फुलं पडतात. गेट लावून मग त्या दारातून आलते, आता ह्या दारातून जाते. आज पडलं बघा ऊन, दोन दिवस पाऊसच होता. धुणं धुवून टाकते, जेवण करते पहिलं, जेवण करून धुणं धुते. आणि काल भेटायला पण आलते बघा आपल्याला घरी रात्री संध्याकाळी सात वाजता हैदराबादवरनं आले होते. इथं बसले, बोलले आणि गेले. रात्री काय व्हिडिओ घेतला का. आणि पाऊस येत होता त्याच्यामुळे मी घरातच कपडे टाकले बघा. आणि काल लसूण फोडून ठेवलाय, मसाला बनवायचा आहे आपला. सगळं आवरून जिकडला तिथं ठेवले. आत्याने लावले देवाचं हे करून. आत्या बसल्या जेवण करत. लाईटी फिटी सगळ्या चालूच आहे.
मी जेवायला सांगितलं.
जेवण पुरण का सगळे आल्यावर?
आले तर पाहिजे पुन्हा का आज करून घालून त्यांना आपण.
बघा करून घालू म्हणतात. तर चला रक्षाबंधनचा आमचा ब्लॉग बघा, मी ह्याच्या पुढे फुटेज जोडते. तर चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बघा आता संध्याकाळच्या नऊ वाजलेत आणि माझा स्वयंपाक पण सगळा झालाय. तर ताईंनी राखी बांधली त्यांना आणि भाऊजींना बांधतात. तर मी पण भाऊंना राख्या बांधते आता. आणि साडी घालते पहिली, मी ड्रेसवरच आहे, ती कसं तर दिसायला लागलं, फोटोही चांगलं यायचं नाही, त्यामुळे साडी घालते आणि नंतर राखी बांधते. तर राखी दाखवतो तुम्हाला अगोदर मी. तर बघा मी अगोदरच राखी आणून ठेवलेली भर, मला आवडलेली राखी ही, त्याच्यामुळे. तर चला मी घेते राखी बांधून, राखी बांधल्यानंतर पुढचं बोलते. तर राखी बांधण्याच्या अगोदर मी सांगते. तर बघा आपणनी साडी आणली होती का, तर आपणनी बघा गेल्या ब्लॉगमध्ये पण मी साडी दाखवली नाही, तर आपणनी साडी आणली, तर मी साडी आज घालणार. तर बघू मला कशी दिसते कशी नाही नक्की सांगा कमेंट करून, आणि घातल्यावर दाखवते. तर बघा आता तयार झाली, मी साडी घातली, आपणनी घेतलेली. बघा कशी भारी दिसते की नाही, मला छान दिसते पिवळा कलर उठून. आणि आवरले. तर बाहेर भाऊजींची राखी बांधतात ताई भाऊजींना, तर ती करतात चेष्टा मस्करी. मी आवरले आपले साधे सिंपलच, जास्त काही केलं नाही. चला आता आपण राखी बांधायचो बाहेर. गपचूप घेताय का?
गपचूप नाही घेत, सांगते की आता पूजा बसली तुमच्या दाजींला राखी बांधायला, तिच्या भावाला राखी बांधायला. आमचं झालं आता, आता पूजा आणि तुमचं दाजी.
गण बघा कसला भारी लागलाय.
हा भारी लागलाय. पिहू
आधी साखर चारतात ना हो,
काय पण चाल,
पेढा चारते जाऊ द्या. थांबायला बी तांदूळ आणल्यात लय.
असं.
ताई बसल्या होत्या ना.
मी बसली होती मग काय तांदूळ लावलो होय पेड्याला मी.
थांबा आता
हा
ओके, राखी बांधून घेते आधी, नंतर तांदूळ टाकते.
आई हा मला अशी राखी भेटलीच नाही, मी सगळीकडे बघितली, सगळ्या चौकातून इकडून येडा घालून आले.
तू बी बस. दोन झाल्या.
उद्या अजून एक येडा मारणार मी राखी आणायला.
परत बांधायची का? तीन गाठी द्यायच्या नसतात म्हणून चौथी पण
लेकरांची राहू दे, पण ह्या दोघांना दोन.
हम्म.
बघा राखी झाली मापात.
हम्म घड्याळ. हम्म
बघा हात भरून दिसते की नाही.
पाठीमागची ताईने बांधली, पुढची पूजाने बांधली.
हम्म. कसं वाटतंय? भारी वाटते.
हा ए तुझं रडू नको बाळा, बंद कर बस. नक्की डोक्यात टाकते का डोक्यावर तोंडावर टाकते?
तिथं टाकायला लागते ना.
फोटो काढायला जाऊ द्या.
बर बर,
तुम्ही बी चालूच व्हिडिओ काढायला लागलात की फोटो.
मग असं काढते
बा कुठं
आता काय टाकायचं
का?
मला जेवायला लागलं.
तिला माझ्याकडे इथं पैसे संपले माझे.
काय झालं आता?
आम्ही सगळं
काय झालं?
हा?
काय झालं? का उड्या मारतो या?
ती राखी बांधायला राखी बांधायला म्हणते, मग तुला सांगतो तिथं मी बसलो.
हा
कसलं भारी उड्या मारल्या.
आणि मी काय म्हणतोय, ती सकाळ राखी तू बांधणार आहे ना, तिच्या बरोबर ही बांध.
हा हा
मी दोघींना पण काहीतरी आणतो, कशाला उगा आता बांधतोय तर.
हा. अरे पण हाय चाललंय तर घे की बांधून.
ए मग तुला कुठं जायचं जाऊ? तू तू बस सकाळ बांधायला.
कुठं मला नाही कुठं जायचं.
हा
हा, सकाळ बांध संध्याकाळ.
मग हाय तर आता चालू आहे तर कशाला?
ती चालू आहे हो तिथं पंचायत.
हा सकाळ परत मग बघू की गिफ्ट घ्यायला जाऊ की सकाळ.
नको, एक व्हिडिओ पण माझा पण होईन की.
आ
हा तिथवर येऊ शकतो. हा धर हात.
हे काय उड्या कशाला मारतो या?
ओमाच्या गतीत आल्या ती.
हा बस
हा, चला
ओमाच्या गतीत आल्या तिकडे.
दाजी नाराज दिसताय,
नाही.
हा
तुम्हाला वाटतंय मला पाच हजार द्यावं. खरं सांगा, मी लगेच दाजी चेहरा ओळखू येतो. दाजीला वाटतंय आता किती द्यावं वाटतंय, सात आठ हजार देऊ वाटतं दाजीला मला.
किती देऊ?
नको दाजी, काय करता, काय होता खराब झालं मी बघितलं. काय करतो. चला खाल्ल्या घरी चला चला.
चला
राधू म्हणली पप्पा जाताना उठवा.
चला.
ए.